दरम्यान Walmik Karad यांच्या दुसऱ्या पत्नीचं नाव ज्योती मंगल जाधव आहे असं काही माध्यमांनी दाखवलं असं ट्विट करत Anjali Damania यांनी पुन्हा एकदा कराडवर आरोप केलेले आहेत. या त्याच ज्योती मंगल जाधव आहेत का, यांच्या नावाचे हे सोलापुरातले चार सातबारे आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर या मंगला जाधवचीही ईडी चौकशी करण्याची मागणी Anjali Damania यांनी केली आहे. त्यांनी या संदर्भात ट्विट केलंय, आपण पाहूयात. कराडच्या दुसऱ्या पत्नीचं नाव ज्योती मंगल जाधव, ज्योती जाधव दुसरी पत्नी असल्याचं माध्यमांनी दाखवलं. सोलापुरातले चार सातबारे जाधवच्याच नावावर आहेत का? सातबारा असलेल्या या त्याच ज्योती जाधव आहेत का? या ज्योती जाधव कोण याचा तपास ईडीनं करावा. जमिनीचे पैसे कुणी दिले याचाही तपास करण्यात यावा. सोलापुरातील चार सातबारे असलेली जमीन खूप मोठी आहे. जमिनी कुणी घेतल्या, पैसे पैसे कुणी दिले याचीही चौकशी व्हावी. पैसे कुणी आणि कसे दिले याचाही तपास व्हावा. जमिनीचे पैसे कुणी दिले याचाही तपास करण्यात यावा अशी मागणी Anjali Damania यांनी केली आहे.